शुभविवाह या मालिकेच्या पाच मार्चच्या जबरदस्त भागामध्ये भूमीचं बाळ आता इकडे पारितोष आणि त्याची नवीन लग्न झालेली बायको अमोली या दोघांच्या हातात लागलेलं आहे. सेफ हातामध्ये बाळ तर आलंय, पण आता बाळ आपल्या आईकडे जायला उत्सुक आहे आणि याच बाळाच्या रडण्याचा आवाज भूमी ओळखते. गाडी क्रॉस होतानाच भूमी माझं असं म्हणत आईने एका बाळाला ओळखलंय. आता भूमीने बाळाला ओळखलंय आणि त्यानंतर अमोली आणि आता पारितोष यांच्याकडून आकाश आणि भूमी हे बाळ घेण्यामध्ये कसे यशस्वी होणार हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहू. आता इकडे भूमीला डिस्चार्ज देत डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा म्हणजे तुम्हाला आता भूमीला घेऊन इकडून निघून जा, कारण या इथल्या वातावरणामध्ये कदाचित त्यांची तब्येत बिघडण्याचे चान्सेस जास्त आहेत, त्यामुळे घरच्या वातावरणात गेलात तर नॉर्मली तुम्ही तिला ठीक करू शकता. आकाश म्हणतो, हो डॉक्टर, मी आत्ताच्या आत्ता भूमीला घरी घेऊन जातो. असं म्हणत असताना डॉक्टर सांगतात, पण एका गोष्टीची तुम्हाला खूप काळजी घ्यायला पाहिजे. या सगळ्यामध्ये तुम्ही आता एक गोष्ट लक्षात ठेवा, त्यांना एका धक्क्यातून बाहेर काढण्यामध्ये आपण अपयशी जरी ठरलो असलो तरी त्यांना दुसऱ्या धक्क्यामधून आता पुन्हा बाहेर काढायला आपल्याला अजिबात जमणार नाही आणि मग ते या सगळ्यामध्ये अधिकच त्या आता एकदम खालावले त्यांची तब्येत. त्यामुळे एक काळजी घ्यायची आहे, या सगळ्यामधून त्यांना आता त्या जे समजतायत तेच सत्य आहे आणि त्या या सगळ्यामध्ये जे काही त्यांच्या मनामध्ये आहे तेच आता आपण चालून राहिलं पाहिजे. म्हणून त्यांना आपण आहे त्या भ्रमातच ठेवायचा. त्यांचा भ्रम काढण्याचा तुम्ही प्रयत्न जर का केलात ना तर या सगळ्यामध्ये त्यांना अजून डिस्टर्ब होतील आणि त्यांना असं वाटेल की आपण खरंच काहीतरी मनावरती परिणाम झालाय, त्यामुळे सध्या हे बाळ नाहीये, ही उशी आहे, त्या वेड्या आहेत किंवा त्या असं वेडेपणाचं सगळं करतायत असं त्यांना बिलकुल तुम्ही जाणवून देऊ नका. असं म्हटल्यावरती आकाश होकारार्थी मान हलवतो, पण आकाशला या सगळ्यामध्ये अजूनही भूमीच्या या अवस्थेतून बाहेर पडायला होतच नसतं. आकाश म्हणतो, ठीक आहे डॉक्टर, पण भूमी या सगळ्यामधून कधी बाहेर पडेल? यावरती डॉक्टर म्हणतात, हे बघा तुम्ही काळजी करू नका, सगळ्या गोष्टी नीट होतील आणि या सगळ्या गोष्टी आपण घडवून आणायच्या आहेत. या सगळ्यामध्ये आपण ना त्यांना बाहेर आणू, पण सावकाश. सध्या तरी या गोष्टीमध्ये त्यांना तुम्ही कोणत्याही बाबतीत त्रास होईल असं बघू नका. आकाश म्हणतो, ठीक आहे, आम्ही सगळेजण याची काळजी घेऊ. असं म्हणत भूमीला या भ्रमातून इतक्यात बाहेर काढण्याची शक्यता कमीच आहे किंवा काढू पण नका असं आता डॉक्टर सांगण्याचा प्रयत्न करत असतात. तोपर्यंत आता इकडे भूमीला डिस्चार्ज देऊन आकाश तिकडून निघतो. डॉक्टर त्याला बऱ्याचशा सूचना देतात, काही झालं तरी सुद्धा भूमी या सगळ्यामध्ये आता खूप मानसिक संतुलन तिचं कमकुवत झालेलं आहे, त्यामुळे तुम्ही तुम्ही या सगळ्यामध्ये घरामध्ये सुद्धा पोषक वातावरण ठेवा.
सतत कुणी बाळ गेलंय किंवा असं उदास राहू नका, तिच्या कलेने घेण्याचा प्रयत्न करा असं म्हणत असताना आता इकडे भूमी सांगते, चला बाळा डायरेक्ट आपण जायचं आहे आता शॉपिंगला. अगं मनू, आपली बरीच शॉपिंग राहिले, म्हणजे सातव्या महिन्यात बाळ जन्माला आल्यामुळे आपल्याला या सगळ्यामध्ये आता शॉपिंग करायलाच नाही भेटली ना, त्यामुळे डायरेक्ट इथून आकाश शॉपिंगला जायचं आहे. हां, म्हणजे आता आपण इकडून निघालो की डायरेक्ट शॉपिंग, म्हणजे बाळाची दुपटी घ्यायची आहे, बाळाचा डायपर घ्यायचा आहे आणि या सगळ्यामध्ये बाळाला आता कपडे सुद्धा घ्यायचे आहेत. काहीच खरेदी करता न आल्यामुळे आता आपण डायरेक्ट खरेदीला जाऊया असं म्हणत मग आता भूमी बाळाचे सगळे कपडे, बाळाचं हे हे घेण्यासाठी तयारीमध्ये असते. आकाश मात्र या सगळ्यामध्ये काहीच बोलत नसतो, तो आता फक्त निमूटपणे या गोष्टी पाहत असतो. तोपर्यंत मग आता पारितोष आणि त्याची नवीन लग्न झालेली बायको अमोली हे दोघंजण शिवशंभूच्या मंदिरात येतात आणि त्याच वेळेला अमोली आणि आता हे दोघंजण बोलत असतात. ती खाली उतरते आणि पारितोष तिच्याकडे खूप प्रेमाने पाहत असतो. दोघांचं सहा महिन्यापूर्वीच नुकतंच लग्न झालेलं असतं आणि सहा महिन्यापूर्वी झालेल्या या लग्नामध्ये दोघंजण खूप खुश असतात. अमोली आणि आता पारितोष मंदिरात येतात. त्यावरती पारितोष म्हणतो, या शिवशंभूच्या मंदिरामध्ये आल्यावरती सगळं काही आपल्या मनासारखं होत असतं, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होतात. यावरती अमोली सांगायला लागते, कसं आहे आपण ना या सगळ्यामध्ये आता भेटलो काय, आपल्या या सगळ्यामध्ये एकमेकांच्या सोबत राहिलो काय, खरंच सगळ्या गोष्टी आता खूपच छान झाल्यात. सहा महिन्यापूर्वी तू दिल्लीला कॉन्सर्टसाठी काय आलास, दिल्लीला कॉन्सर्टसाठी आल्यावरती आपली भेट काय झाली, त्या भेटीत आपण एकमेकांच्या प्रेमात काय पडलो आणि हे सगळं होत असताना एकमेकांना न कळत आपण प्रेमात पडून लग्न पण केलं. खरं सांगायचं तर आपला हा प्रवास खूपच गोड होता, पण या सगळ्यामध्ये आता तुला माहिती होतं की मी कधीही आई होऊ शकणार नाहीये, तरी सुद्धा तरी सुद्धा तू माझा स्वीकार केलास, हे माझ्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे. पण माझ्या आयुष्यामध्ये ही आई न होण्याची जी उणीव आहे ना, ही अशीच कायम आता राहिलेली आहे. त्यामुळे मला या सगळ्यामध्ये स्वतःला खूप वाईट वाटतं की मी तुला बाबा बनवू शकले नाहीये. यावरती पारितोष म्हणतो, हे बघ, शिवशंभूच्या मनामध्ये असेल ना तर ते सुद्धा सुख तुला मिळणार आहे, तू कोणत्याही प्रकारे काळजी करू नकोस. शिवशंभूच्या मनामध्ये असलेलं सगळ्या इच्छा पूर्ण होतात आणि या सगळ्यामध्ये आता इच्छा पूर्ण होत असतानाच तुला सुद्धा आनंदाचे काही क्षण नक्कीच मिळतील. असं म्हटल्यावरती अमोली म्हणते, खरं सांगू का तर तुझ्या याच गोष्टींच्या मी खूप प्रेमात पडलेली आहे. असं म्हणत त्या दोघांचं कन्व्हर्सेशन चालू असतं. त्यानंतर आता महा शिवशंभूचा आता आशीर्वाद घेण्यासाठी दोघं जण पिंडीच्या दिशेने निघतात. इकडे तोपर्यंत त्याच दिशेने आता भूमीची आणि आकाशची कार चाललेली असते. दोघं जण घरी त्याच दिशेने चाललेले असतात आणि हे दोघं जण शिवशंभूचा आशीर्वाद घेण्यासाठी. त्यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, कसं आहे तू माझ्या आयुष्यामध्ये आलीस त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला प्रेमाचा अर्थ कळला. नाहीतर माझी पहिली बायको आणि बाळ गेल्यापासून मी पूर्णपणे या सगळ्या ट्रॉमामध्ये होतो, पण तू दिसलीस आणि मी पुन्हा आयुष्य जगायला सुरुवात करू लागलो. खरं सांगायचं तर या सगळ्यामध्ये आपली भेट होणं हे सुद्धा शिवशंभूच्या मनात असेल आणि जर त्याच्या मनात असेल तर बाकीच्या सुद्धा आता गोष्टी सुरळीत होतील, त्यामुळे तू काळजी करू नको असं म्हणत तो आता अमोलीला समजून सांगत असतो. अमोली मात्र बाळ नसल्याचं दुःख हे तिच्या मनात कुठेतरी सतत आता जाणवत असतं. त्यानंतर दोघं जण शिवशंभूच्या मंदिरात येतात. इकडे भूमी आपलं पॅकिंग करत असताना मानसीला आपण कुठे शॉपिंगला जायचं, काय शॉपिंग करायचे याच्याबद्दल आता विचारत असते. मानसी सुद्धा हो ताई आपण शॉपिंग करायचं आहे, तू काळजी करू नकोस, तू जिथे म्हणशील तिथे आपण शॉपिंग करू असं म्हणत आता सगळेजण कारमध्ये बसतात आणि निघतात. तोपर्यंत इकडे पारितोष आणि अमोली मंदिरात येतात, शिवशंभूची पूजा करत असतात. पेंडीची पूजा करत असताना आता गुरुजी त्यांना व्यवस्थितपणे सगळे विधी समजावून सांगत असतात. पूजा वगैरे झाल्यावरती दोघं जण विधिवत सगळी पूजा करतात आणि त्यानंतर मंदिराच्या बाहेर प्रदक्षिणा घालण्यासाठी ज्या वेळेला दोघं जण येतात त्यावेळेला आता त्यांना एका बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. बाळ आणि ते कुठून रडतंय? दोघांनाही जरा आश्चर्याचा धक्काच बसतो. बाळाच्या रडण्याचा आवाज आल्यामुळे अमोली आणि पारितोष इकडे तिकडे पाहायला लागतात. कुठे आहे बाळ, कुठून आवाज येतोय, काय नक्की आहे, त्यांना आता काहीच कळत नसतं. म्हणून ते दोघं जण इकडे तिकडे पाहायला लागतात. तर त्यांना भूमी आणि आकाश यांचं बाळ जे पिंडीच्या इथे फुलांच्या खाली ठेवलेलं असतं ते दिसतं. त्यावरती पारितोष म्हणतो, हे काय, हा आवाज तर इकडूनच येतोय, इकडून आवाज कसा काय असं म्हणत ते दोघं जण ते फुलं बाजूला करतात आणि भूमी आणि आकाशची मुलगी तिकडे रडत बसलेली त्यांना आता दिसते. ज्या वेळेला ती मुलगी रडत असते दोघं जण तिला उचलतात आणि हे एवढंसं तान्हं बाळ आत्ता सध्या जन्माला आलेलं दिसतंय, एक दिवसाचं सुद्धा बाळ नाहीये आणि हे कसं काय इकडे, याला इकडे कोणी ठेवलं आणि आता ते इकडे तिकडे बाळ कोणी ठेवलं इकडे असं विचारण्याचा प्रयत्न करत असतानाच आता मात्र कोणीही बाळाला हे करण्यासाठी येत नाही किंवा आमचं बाळ आहे असं म्हणायला येतच नाही. मग ते दोघं जण इकडे तिकडे पाहायला लागतात, बाळ कुणाचं आहे, बाळ कुणाचं आहे, कोणीतरी या बाळाला स्वीकार करेल असं त्यांना वाटत असतं, पण बाळ कोणाचं आहे तो काही समोर येत नाही. मग हे दोघं जण बाळाला आपल्या ताब्यात घेतात. ताब्यात घेतल्यावरती मग आता ते बाळाला रडू नको रडू नको असं म्हणत अमोली त्या बाळाला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते. त्याच शिवशंभूच्या मंदिराच्या इकडून आकाश आणि भूमी यांची गाडी आपल्या घरी चाललेली असते आणि आकाशच्या डोक्यामध्ये एकच विचार असतो, तो ज्या वेळेला मंदिर येतं त्यावेळेला मंदिर आल्यावरती तो विचार करायला लागतो, आमचं बाळ तर या जगात राहिलेलं नाहीये, पण पण या सगळ्यामध्ये आता भूमीला मी या सगळ्यातून बाहेर काढण्यासाठी तिला आई होणं हे गरजेचंच आहे. काही झालं तरी भूमीला या सगळ्यामध्ये आई बनवण्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. भूमीने आयुष्यामध्ये अनेक सहन केले त्रास, पण आता नाही. आता भूमीच्या आयुष्यातला हा त्रास मला काहीही करून कमी करणं आवश्यक आहे. पण कसं काय, आकाशकडे कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नसतं. फक्त भूमीला या सगळ्यातून वाचवणं इतकंच त्याच्या डोक्यात असतं. तोपर्यंत इकडे आता गुरुजी येतात. गुरुजींना पारितोष म्हणतो, गुरुजी हे बघा, हे इवलसं तान्हसं एक दिवसाचं बाळ कोणीतरी या मंदिरात सोडून गेलंय. कुणाचं आहे बाळ? मी आता इतक्या जणांची चौकशी केली पण कोणीही इकडे आमचं बाळ आहे असं म्हणण्यासाठी आलंच नाही. गुरुजी म्हणतात, काय आहे, मुलगा आहे की मुलगी आहे? यावरती अमोली सांगते मुलगी आहे. गुरुजी म्हणतात, मग बरोबर, आजच्या सुद्धा जगामध्ये मुलगा मुलगी हा भेद करणारे लोक आहेत. मुलगी झाली म्हणून तिला टाकून गेले असतील. यावरती पारितोष म्हणतो, किती नीच प्रकारची माणसं आहेत. म्हणजे या सगळ्यामध्ये आता मुलगी झाली तरी स्वतःची मुलगी ही अशा पद्धतीने टाकून देतं कोणी? नाही नाही, काही काही हे मला कळतच नाहीये. यावरती गुरुजी म्हणतात, नाही हो, असतात ही अशी लोक. यावरती पारितोष म्हणतो, आपल्याला याची कंप्लेंट करायला पाहिजे. अमोली म्हणते, मी एक सांगू का, आपण या मुलीला दत्तक घेऊया का? तशीही तू म्हणतोस ना की शिवशंभू जे आपल्यासाठी करतात ते चांगलंच असतं, तसंच काहीतरी आपल्यासाठी नियोजन केलं असेल आणि ते आपल्या भल्याचं असेल. कदाचित मला सुद्धा हे असंच वाटतंय की आपण ह्या मुलीला दत्तक घेऊया. हा म्हणजे मी डायरेक्ट दत्तक घ्यायला बोलत नाहीये, आपण ऑफिशियल सगळी प्रोसेस पूर्ण करू. ऑफिशियल प्रोसेस पूर्ण करून मग आपण त्या मुलीला दत्तक घेऊया, तू जसं म्हणशील तसं. असं म्हटल्यावरती मग आता पारितोष म्हणायला लागतो, ठीक आहे तुझं म्हणणं. ती सांगते, प्लीज माझ्यासाठी इतकं करूया, मी आई बनू शकत नाही आणि आज आपल्यासमोर हे जे काही आणलेलं आहे ना, हे बाळ बहुतेक त्याच्यासाठीच आलेलं आहे, त्यामुळे आता हे बाळ मी कुठेही ठेवणार नाही, हे बाळ दत्तक घेऊया. पारितोष म्हणतो, ठीक आहे, आपण लीगल प्रोसेस सगळी पूर्ण करू आणि या सगळ्यामध्ये बाळाला दत्तक घेऊया. पारितोषला अमोलीचं म्हणणं पटतं आणि त्यानंतर मग आता तो गुरुजींना म्हणतो, मी हे करू शकतो का? यावरती गुरुजी म्हणतात, तुमच्यासारखी देव माणसं खूप कमी असतात. या मुलीला सोडणारे हैवानासारखी जरी माणसं असली तरी तुमच्यासारख्या माणसांमुळे जगामध्ये चांगुलपणा टिकून आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे तो सांगतो, ठीक आहे, मी आता या मुलीला दत्तक घेतोय. असं म्हटल्यावरती आता इकडे मुलगी दत्तक घेण्यासाठी इकडे आता अमोली आणि आता पारितोष हे दोघंही जण तयार झालेले असतात. हे सगळं होत असताना आता मात्र अमोली आणि पारितोष हे आता बाळ घेऊन पोलिसात जाऊन तिकडे कंप्लेंट करून आणि त्यानंतर ते बाळ रितसर दत्तक घेण्याचं ठरवतात. गुरुजी म्हणतात, हे बघा, तुम्ही पोलिसात जाण्याच्या आधी आधी एक तुम्हाला काम करायला लागेल आणि ते म्हणजे इथे आमचं जे देवळाचं ऑफिस आहे ना त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही आता रितसर नोंदणी करा. तुमचं नाव, तुमचा पत्ता, तुमचे फोन नंबर हे सगळं ज्या वेळेला तुम्ही तिकडे लिहाल ना, म्हणजे भविष्यामध्ये जर त्या मुलीचे खरे आई बाबा आले की आम्हाला मुलगी पाहिजे म्हणून केला तर आमच्याकडे काहीतरी पुरावा पाहिजे ना की त्यांची मुलगी कुठे आहे, काय आहे. असं म्हटल्यावर ती पारितोष म्हणतो ठीक आहे. मग आता इकडे थोडीशी अमोली घाबरते आणि अमोली म्हणते पण आपण पोलिसात गेल्यावरती पोलिसांनी आपल्याकडून हे बाळ हिसकावून घेतलं तर तर काय होईल असं म्हटल्यावरती मग मात्र पारितोष म्हणतो हे बघ असं काहीही होणार नाहीये, तू कोणत्याही प्रकारची चिंता करू नकोस, कारण हे बाळ आपलं आहे आणि आपल्याकडून हे बाळ कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. असं म्हटल्यावरती अमोलीच्या मनामध्ये मात्र भीती बसलेली असते. ती सांगते नाही नाही आता मला कोणत्याही प्रकारची रिस्क काही घ्यायची नाहीये. असं म्हटल्यावरती आता इकडे इकडे तिला सांगायला लागतो पारितोष नाही तू असा विचार करू नको, आपल्याला पूर्णपणे रितसरपणे जर का या सगळ्यामध्ये बाळ घ्यायचं असेल तर आपण हे करायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती अमोली म्हणते ठीक आहे मग आपण पोलिसात जाऊया. दोघं जण पोलिसात जाण्यासाठी निघतात, जेणेकरून पोलीस कंप्लेंट करून हे बाळ इकडे सापडले, त्यानंतर आम्ही ते दत्तक घेतोय हे सगळं सगळं आता पोलिसांना सांगून मग त्या बाळाला रितसरपणे दत्तक घेण्यासाठी हे दोघं जण तिकडे जायला निघतात. त्याच वेळेला आता गुरुजी म्हणतात बरं झालं या मुलीचं नशीब चांगलं की ज्याच्यामुळे हिला आता या सगळ्यामध्ये आता तुमच्यासारखे आई वडील मिळालेले आहेत. जितकं तुमचं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि खऱ्या अर्थाने भूमीच्या बाळाला, भूमी आकाशच्या बाळाला एक व्यवस्थित लाईफ मिळालेलं असतं. म्हणजे कुठेतरी कुणीतरी भीक मागायला लावण्याच्या पेक्षा हे लाईफ खूप चांगलं असतं. आणि या सगळ्यामध्ये आता ते दोघंजण खूप खुश असतात आणि त्यानंतर तिला घेऊन आता पोलीस स्टेशनला निघतात. ज्या वेळेला ते दोघंजण निघतात त्याच वेळेला आकाश आणि भूमी त्याच रस्त्याने येत असतात आणि त्याच वेळेला पालखी सुद्धा निघालेली असते. पालखी जेव्हा निघते आणि आता इकडे हे दोघं जण गाडीत तिकडून आणि आकाश इकडून दोघं क्रॉस होणार असतात. पालखीमुळे आता तिकडे खूप ट्रॅफिक झालेलं असतं. ट्रॅफिकमुळे भूमीची गाडी थांबलेली असते. इकडे पारितोष सुद्धा हळूहळू येत असतो. भूमीला थोडी झोप लागलेली असते, हातामध्ये बाळ म्हणून उशी घेतलेली असते. हे सगळं चालू असताना पालखी समोरून येते. आकाश त्या पालखीला नमस्कार करतो आणि काहीतरी सोल्युशन दे महादेवा, म्हणजे माझ्या भूमीला या संकटातून बाहेर काढण्यासाठी आता मला काहीतरी तू हिंट दे असं म्हणत तो आता भूमीसाठी प्रार्थना करत असतो. भूमीसाठी प्रार्थना करत असतानाच इकडून आता पारितोषची गाडी बाजूला जात असते. पारितोषची गाडी जात असताना इकडे आता त्या बाळ रडण्याचा म्हणजे भूमी इकडून क्रॉस होणार तेव्हाच नेमकं बाळ रडायला सुरुवात करतं. बाळाला सुद्धा आपल्या आईचा हा आता आईचा आपला सहवास म्हणा किंवा आई या सगळ्यामध्ये इथेच कुठेतरी आहे असं बाळाला आता कुठेतरी जाणवायला लागतं आणि बाळ हमसाहुमशी रडायला लागतं. बाळाचं रडणं ऐकून भूमीला जाग येते. भूमी आता या सगळ्यामध्ये माझं बाळ माझं बाळ असं ओरडायला लागते. बाळ इकडे रडतंय पण भूमीला त्या गाडीमध्ये आपलं बाळ रडत असल्याची जाणीव होते आणि आकाश माझं बाळ आकाश माझं बाळ असं म्हणत ती आता आरडाओरडा करायला लागते. आकाश तिला सांगायला लागतो, भूमी अगं असं काय करतेस, तुझं बाळ तुझ्या मांडीत आहे की नाही, असं म्हणत आकाश तिला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करतो. भूमी म्हणते, हो आकाश, मी तर विसरलेच होते, हे माझं बाळ माझ्या मांडीमध्ये सुखरूप आहे, मग ते माझं बाळ कसं असेल, असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये स्वतःला समजवते. तोपर्यंत पारितोष सांगायला लागतो, का रडते बाळ? यावरती आता अमोली सांगते, काहीच कळत नाहीये. आता अमोली स्वतः आई नसल्यामुळे तिला या सगळ्याचा काहीही एक्सपिरियन्स नसतो आणि ती या सगळ्यामध्ये आता बाळाला रडणं थांबवण्याचा प्रयत्न करत असते. पण भूमीला जरी आकाश म्हटलं असतं की तुझं बाळ तुझ्याच जवळ आहे, तरी सुद्धा भूमीला या सगळ्यामध्ये रडणाऱ्या बाळाचा आवाज माझाच आहे, माझंच ते बाळ रडतंय असं कंटिन्युअसली वाटत असतं आणि त्यामुळे ती या सगळ्यामध्ये आता खूप अस्वस्थ असते. आणि त्याच वेळेला फायनली आता इकडे आजी सांगते, अरे आकाश हे बघ, इकडून रस्ता मोकळा झालाय, ट्रॅफिक इकडची कमी झाली, चल इकडून गाडी काढ, असं म्हटल्यावरती आता आकाश जिथे ट्रॅफिक कमी आहे त्या साईडने गाडी काढण्यासाठी निघतो आणि त्याच साईडने आता इकडून पारितोष आणि अमोली ते त्यांची गाडी काढतात. दोघं जण एका ठिकाणी क्रॉस होतात. ज्या वेळेला दोघं जण क्रॉस होतात त्याच वेळेला भूमीला तिचं बाळ तिच्या बाजूनेच गेलेलं असल्याचं जाणवतं. कुठेतरी आसपासच माझं बाळ आहे असं तिला जाणवतं, पण माझ्या पुढ्यात माझं बाळ आहे. भूमी सबकॉन्शियस माइंडमध्ये तिला कळतच नसतं की नक्की आपल्यासोबत काय घडतंय ते. आणि त्याच वेळेला बाळ क्रॉस होतं. इकडे पारितोष बाळाला घेऊन जातो, तिकडे भूमीला घेऊन आकाश निघालेला असतो. बाळ तर सुखरूप आहे, पण अजूनही भूमी आणि बाळाची भेट झालेली नसते. तोपर्यंत बाळ इकडे रडतंय का म्हणून पारितोषची बायको आता खूपच अस्वस्थ असते. काय हो, का रडतंय हे, काय करायचं? फायनली आता पारितोष पण घरी पोचतो प्रोसेस करून, इकडे आकाश भूमी सुद्धा घरी पोचतात. त्यावेळेला आता इकडे पारितोष लक्ष्मीची पावलं उमटवण्यासाठी छानपैकी कुंकवाचं पाणी करतो आणि आता अमोली आणि आता त्या बेबीला आतमध्ये छानपैकी घेतो. दोघींची एंट्री होते घरामध्ये. इकडे तोपर्यंत भूमी सुद्धा सांगते, लक्ष्मी आले घरात, लक्ष्मीच्या पावलांनी या घरामध्ये आता आमचं स्वागत करा, असं म्हणत भूमी सुद्धा या सगळ्यामध्ये लक्ष्मीच्या पावलांनी स्वागत करायला सांगते. तोपर्यंत इकडे चिडलेली पौर्णिमा म्हणायला लागते, हे काय आहे, काय आहे हे सगळं? म्हणजे आता मी हे सगळं सहन नाही करणार. हिच्या डोक्यावरती परिणाम झाला हे हिला सांगायलाच पाहिजे. ही आई नाही आहे हे हिला कळायलाच पाहिजे. हिने आत्तापर्यंत आपल्याला त्रास दिलाय, आपण हिला त्रास द्यायचा. यावरती आता इकडे सांगायला लागते निलांबरी, अगं जाऊ दे ना, तू कशाला या सगळ्यामध्ये तिच्या अजून पाठीशी लागलेली आहेस. यावरती आता पौर्णिमा म्हणते बिलकुल नाही, बाकी कुणी तिला सांगू शकत नाहीयेत ना की हे ती तिचं बाळ गेले म्हणून, बाकी कुणी नाही सांगू शकलं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आपण सांगू शकतो ना तिला, आपण तिला बोलू शकतो की आपण काय केलंय ते, म्हणजे आपण हिला सांगू शकतो तिच्या मनावरती परिणाम करण्यासाठी. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमीचा बाळ हे भूमीचं बाळ नाहीच आहे ही गोष्ट सांगण्यासाठी आता मात्र या दोघी जणी खूप उत्सुक असतात आणि ह्या दोघी जणी आता तिला मुद्दामच या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून ती या सगळ्यामध्ये आता गडबडेल. आणि मग दोघी जणी भूमीच्या इकडे जातात. भूमीच्या इथे गेल्यावरती मग आता भूमीला इकडे हे केल्यावरती लगेचच त्या दोघी जणी येतात आणि काय आहे हे काही बाळ वगैरे नाही आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे भूमी म्हणते माझं बाळ माझं बाळ असं म्हणत भूमी त्या बाळाला आपल्या आता हातात घेण्याचा प्रयत्न करते, पण त्या दोघी जणी ते बाळ हिसकावून आता पूर्णपणे तिच्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करत असतात आणि ते बाळ म्हणजे ती उशी त्या फेकून देतात. भूमीला जबरदस्त धक्का बसतो. भूमी जोरात ओरडते माझं बाळ माझं बाळ. आता या सगळ्यामुळे भूमीला ते बाळ नाहीये, ती उशी आहे आणि भूमी भानावरती येणार का? आणि पारितोषचं बाळ म्हणजेच भूमीचं बाळ भूमीच्यापर्यंत कसं पोहोचणार? मालिकेमध्ये आता जबरदस्त टर्न आणि ट्विस्ट आलेले आहेत. या सगळ्यामध्ये भूमी आणि बाळाची भेट कसं होणार हे मात्र पाहणं फारच रंजक.